Welcome to Rashmi's rasoi. आपण नेहमी सुरत किंवा गुजरातला फिरायला गेल्यावर आपण बघतो की धाब्यावर भरपूर ठिकाणी शेव टोमॅटोची भाजी दिसते. त्यामुळे आज ठरवलं चला तुमच्यासाठी झटपट अशी आपण शेव टोमॅटोची भाजी बनवूया. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. शेव टोमॅटोची भाजी बनवण्यासाठी हे बघा, हे जाड्या शेवया किंवा हे गाठे बोलू शकता, हे तिखटवाले घेतलेत मी, एक वाटीभर घेतलेत. नंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, एक मोठा टोमॅटो पण आपण बारीक चिरून यूज करणार आहोत, 2 टेबलस्पून तेल, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसालाच यूज करणार आहे मी, 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश, कोथिंबीर यूज करणार आहोत थोडीशी आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. हे बघा, गॅसवर ही कढई आपण गरम करत ठेवलेली, ह्यात 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल आपलं गरम झालंय, ह्यात आपण थोडीशी हिंग घालूया, नंतर जिरं, राई, आता ही कढीपत्ता, मिरची आणि कांदा बारीक चिरलाय तो ॲड करणार आहोत. थोडासा कांदा तेलावर परतून घ्यायचे. कांदा परतून झाला की आपण ह्यात आलं लसूण क्रश 1 टेबलस्पून ॲड करणार आहोत आणि छान कांदा शिजेपर्यंत वाट बघणार आहोत. हे बघा, कांदा छान आपला मऊ झालाय. आता ह्यात आपण हळद, हा घरचा आगरी कोळी मसाला मी यूज केलाय, हा नसेल तर तुम्ही 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा धणाजिरा पूड आणि पाव चमचा गरम मसाला वापरू शकता. आधी हळद आणि मसाला आता आपण व्यवस्थित तेलावर शिजवून घेणार आहोत. हळद आणि मसाला तेलावर छान शिजवून घेतला का हा मोठा टोमॅटो घेतलाय आपण बारीक चिरून, तो ॲड करूया आणि व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. टोमॅटो मिक्स करून झालं की ह्याच्यावर झाकण देऊन लो फ्लेमवर टोमॅटो शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, आपल्या ह्या ग्रेव्हीला छान तेल सुटलंय, टोमॅटो पण व्यवस्थित शिजलाय. आता थोडं मी मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम हाय करते. मिक्स करून झालं की यात आपण एक ग्लासभर पाणी ॲड करणार आहोत.
पाणी ॲड केल्यावर चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे, पण लक्षात ठेवा आपण जे शेवया किंवा गाठे यूज करणार आहोत त्याच्यात ऑलरेडी मीठ असते, म्हणून मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवा. आता हे मिक्स करून ह्याला उकळी यायची आपण वाट बघणार आहोत. आपल्या ह्या ग्रेव्हीला छान उकळी आली आहे. आता हे शेवया किंवा गाठे ॲड करूया आणि थोडं मिक्स करून घेणार आहे. लो फ्लेमवर एक 4 ते 5 मिनिटासाठी आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. 3 ते 4 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून आपण बघूया. हे बघा, बघूनच कळेल का आपले हे शेवया किंवा गाठ्या थोड्या मऊ पडल्यात, म्हणजे व्यवस्थित शिजल्या गेल्यात ह्या ग्रेव्हीमध्ये. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी त्याला उकळी काढूया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेते. कोथिंबीर ॲड केली का पुन्हा झाकण देते, गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. वाफ थोडी कमी झाली की ह्या शेवयांची भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. एक 2 मिनिटं झाले, झाकण काढून घेऊया आपण आणि बघू शकता भाजी पण आपली सुंदर अशी तयार झाली आहे. सुंदर अशी झटपट होणारी ही शेवयांची भाजी मी ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेते. तुम्हाला पण मी बनवलेली जर इन्स्टंट अशी ही शेवयांच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ही भाजी एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही भाजी कशी झाली आहे ती. ही भाजी तुम्ही आपल्या नॉर्मल चपाती, भाकरी किंवा मके की रोटी बरोबर पण खाऊ शकता. जर तुम्हाला मी बनवलेली ही शेवयाच्या भाजीच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.